आज आपण वळाला आलोय. वळाला आपण कळशा टाकल्या होत्या दोन, हे पारसकडे एक आणि इकडं मारुतीकडे एक. आपण दही टाकलं होतं कळशांमध्ये आणि त्याचा आवाज पाहिला ना.
कोण?
कळशा नाही तर जायची. सोडून सोड, पूर्ण सोड, हा, सोड खा. मी सांगतो तो सोड, सोड खाली, सोड, सोड ना, सोडले पाणी तर भरून तुझा. सोड, सोड खाली अजून. हा, बस झाली, बस झाली, बस झाली, बस झाली. हा, बस त्याला बांध, हा, बांध त्याला. चांगली गाठ ना काय इकडे कर आता. शेट.
आकड झाला का?
आणि अर्धा तास झाले आता आपण आता आपण कळशा काढतो एक एक. पारस काढ बाहेर आता, मारुती काढ रे. तुम्ही बघू शकता इथं जवळच ओळ आहे आणि या वळाच्या जवळ ही विहीर आहे.
अरे इकडे माहिती मछली किधर गई है? इधर इकडे घेतली आतमध्ये.
त्यात आपल्याला भेटलेले आहे दहा पंधरा. आज आपण आलेलो आहे वळाला. आपल्यासोबत आज पारस आणि मारुती आहे आणि या वळामध्ये भरपूर मुरे मासे आहे. इथं आपण आता कळशा टाकणार आहोत. हे मारुतीने एक टाकले, थोडं लांब लांब टाका दोघं पण.
कारण
या दगडांमध्ये खूप मुरे मासे आहेत.
ते खाली त्या वाट्या ना
एक कळशी इथं आणि एक कळशी आपण इकडं लावली आहे.
जन्म करत येड्या. गा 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 गा.